नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मसुरे आंगणेवाडी येथील आंगणे कुटुंबियांचा वार्षिकोत्सव 2025 तसेच आंगणेवाडी जत्रेच्या पार्श्वभूमीवर आंगणे कुटुंबियाच्या वतीने आंगणेवाडी विकास मंडळ अध्यक्ष सतीश आंगणे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सतीश उर्फ छोटू आंगणे यांच्यासह भास्कर शिवराम आंगणे, मधुकर गणेश आंगणे, अर्जुन सोमा आंगणे, सीताराम शांताराम आंगणे, रामदास पुंडलिक आंगणे, जयप्रकाश सदाशिव आंगणे, पंकज प्रल्हाद आंगणे, शांताराम सहदेव आंगणे, कमलाकर केशव आंगणे, गजानन सीताराम आंगणे व आंगणे कुटुंबीय ग्रामस्थ उपस्थित होते. 17 फेब्रुवारीला संध्याकाळी अध्यक्ष सतीश आंगणे यांनी काय मनोगत व्यक्त केले ते पाहू.
आत्ताच जिल्हाधिकारी पाटील साहेब इथे येऊन गेले आणि त्यांनी संबंधित सगळ्या जे काही यंत्रणा होती, PWD म्हणा किंवा MSEB, इतर काही गोष्टी आहेत, त्यांना निर्देश दिलेले आहेत की त्या त्याप्रमाणे तुम्ही सगळ्या गोष्टी सगळ्या लावा आणि त्याप्रमाणे सगळे ते कामाला लागलेले आहेत. आता आमचंही सगळं ग्रामस्थांचं संपूर्ण सहकार्य राहील आणि त्याप्रमाणे ग्रामस्थांनी पण संपूर्ण ह्याच्या पाठी उभे राहिलेले आहेत आणि आता जशी जशी होईल देवी बुद्धी देईल त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आम्ही आता पूर्ण करतोय. बघू आता येणारे दिवस आता पुढेच आहेत, आता आम्ही दोघं कामाला लागलेलोच आहे. तसंच जे काही भाविकगण आहेत त्यांनी आता म्हणजे अक्षरशः म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरनं पण लोकं येणारी आहेत, त्यांनी आपलं एक त्यांना एक निवेदन आहे की चांगल्या रीतीने आपलं गुण्यागोविंदाने आनंदाने मातेचं दर्शनासाठी त्यांनी यावं. कुठल्याही तऱ्हेचा अनुचित प्रकार घडणार नाही, धक्काबुक्की किंवा कुठल्याही तऱ्हेचं काय होणार नाही ह्याची पूर्ण त्यांनी पण काळजी घ्यायला पाहिजे. प्रशासन, आंगणेवाडी ग्रामस्थ ह्या गोष्टीसाठी तत्पर आहेतच, पण त्यांनी पण जरा थोडंसं हे लक्षात ठेवलं. आता कसं आहे, यात्रा म्हटल्यानंतर हौशे नवशे आणि गवशे हा एक आमचा मालवणी म्हणण्याचा एक हे प्रकार, पण त्यात आपण म्हणजे चांगल्या रीतीने हे करणं आणि ही देवी आहे ती नवसाला पावणारी देवी आहे आणि त्याप्रमाणे लोक अगदी श्रद्धेने इथे लोक येत आहेत, तर चांगल्या रीतीने या आणि इथे आनंद घेऊन जा आणि मातेच्या आशीर्वादाने अगदी पुढचं सुखमय आयुष्य तुमचं होईल, हीच आपली भरभराट देतो तुम्हाला सगळं सांगतो.